नमस्कार, मी दीप्ती, दीप्ती रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवायची साधे सोप्या पद्धतीने मी कोथिंबीर वडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही साम सगळे साहित्य बघून घ्या. मी तुम्हाला साहित्य दाखवते.
तर मी त्यासाठी लागलेली सा लागणारी सामग्री घेतली आहे. जे जे काही साहित्य लागते ते मी दोन मोठ्या वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी कोथिंबीर चिरले धुवून चिरून घेतलेली आहे मी चांगली, आणि मिरची लसूणची पेस्ट आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता जिरे आणि ओवा घेतलेला आहे. अर्धा चमच जिरे आणि अर्धा चमच ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. बेसन पीठ, कोथिंबीर चिरलेली, मिरची लसूण, मिरची लसूणची पेस्ट आणि जिरे आणि ओवा हे सगळं आपण मिश्रण करून घेऊ, एकत्र करून घेऊया. मग थोडंसं कालवून घेऊया. मी बेसन पीठ घेतलं आहे, कोथिंबीर घातली आहे, त्यानंतर मिरची लसूणची पेस्ट घालूया,
तुमच्याकडेच असणार, माझ्याकडे एक्स्ट्रा नाही.
त्यानंतर जिरे घालूया, जिरे आणि ओवा.
मग मी तुझ्यासाठी ना घर बनवलं.
आधी सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. आता यामध्ये मी मीठ घालणार आहे, एक चमचा मीठ,
काहीतरी बनवून दे.
थोडंसं अजून कमी पडायला नको.
परी दीदी कशी बनवते तशी बनवून दे.
आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालणार आहे मी,
ऊपर केलं
थोडं थोडं पाणी घालणार आहे.
लागू तू येऊ शकतो. लागू मी तू घेऊ मला मला
थोडीशी हळद घालूया, अर्धा चमच. हे तुम्ही पाहू शकता, छान मस्त मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे आपण ताटामध्ये काढूया. याची तुम्ही भजी देखील करू शकता. आता आपण वडी बनवायची, त्यामुळे आपण ताटाला तेल लावून त्यामध्ये टाकणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता, ताटात ओतून घेतलेलं आहे मिश्रण आणि हे बाजूला तेल दिसते, ताटाला तेल लावलेलं आहे मी. आता हे आपण पंधरा मिनिटासाठी स्टीम करायला ठेवूया, वाफेवरती ठेवूया ठेवूया, त्यानंतर काढूया. हे तुम्ही पाहू शकता, मी फ्रीज हे मिक्सरमधून कुकरमधून काढलेलं आहे आणि थोडं थंड करायला ठेवलेलं होतं. मस्त अजिबात ओलं नाही आहे, मस्त वाफून झालेलं आहे. आता याला आपण कट करूया. हे तुम्ही पाहू शकता, मी कट करून घेतले आहे. मला पीस काढून दाखवते.
मस्त वाफा निघते. मी कट करते ह्याला अजून, म्हणजे फार मोठे आहेत तर थोडेसे अजून अर्धा एक कट मारते याच्यातून, असं करून घ्यायचे आहे. जास्त जाड बऱ्या नाही लागत आणि ते शेलो फ्राय पण छान होत नाही. आता याला आपण कट करून सगळ्याच्या असे कट करून शेलो फ्राय करायला ठेवणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता, सगळ्याचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहे. म्हणजे तुम्ही छान म्हणजे असे वाटते, जास्त जाड बरी नाही लागत. आता ह्याला आपण शेलो फ्राय करायला घेऊया. सगळ्या तव्याला आपण असं ब्रशने तेल लावून घेऊया. त्यावर असं एक एक वडी ठेवूया. छान ठेवून झाले, त्यावरती तेल ओतूया. छान तेल ओतून झाले. आता मीडियम आचेवरती गॅस आचेवरती आपण ठेवूया. छान असा ब्राऊन कलर आला पाहिजे, सोनेरी थोडा, म्हणजे छान कुरकुरीत लागतात. हे आता आपण पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता एक साईडला छान ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता सगळे पलटी मारून झालेले आहे. छान एक साईड छान ब्राऊन कलर झालेले आहे. आता दुसरी साईड पण आपण मध्यम आचेवरती ठेवूया आणि थोडंसं तेल घालूया. थोडंसं तेल घालूया सगळीकडे. हे तुम्ही पाहू शकता गरमागरम कोथिंबीर वडी आपली बनवून तयार आहे. छान मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता, मस्त कुरकुरीत झालेली आहे.
मस्त झालेली आहे, चवीला देखील छान आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनचं बटन अजिबात दाबायला विसरू नका. माझे असेच मी नवनवीन रेसिपी तुम्हाला दाखवत राहणार आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने आणि कशी छान पटकन जर पाहुणे येणार असतील तर पटकन तुम्ही काय जर चमचमीत काहीतरी बनवून द्यायचं असेल तर कसं तुम्ही बनवून देऊ शकता हे तुम्हाला मी साध्या सोप्या पद्धतीने आळू कोथिंबीर वडी बनवून दाखवली आहे. ती कशी झाली कशी जर तुम्ही ट्राय करून बघा आणि ती कशी झाली यासाठी मला कमेंट्स करा. जर छान झाली असेल तर. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्या तुम्हाला दाखवत राहणार आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने ज्यासाठी जास्त काही हे टाकायचं ते टाकायचं या सगळ्या सा वस्तू आपल्या घरात अवेलेबल असतात, ते झटपट कसे बनव बनवता येईल हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तसेच मी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहणार आहे. नमस्कार.